पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले यांना शासनाच्या जमिनींचा अपहार करून ती खाजगी लोकांना देण्याची सवय आहे असं शासन स्वतः म्हणत आहे याच येवले यांनी पुण्यातील मुंढवा जमीन घोटाळ्यामध्ये फार मोठी आणि सक्रिय भूमिका बजावली आपल्या अधिकाऱ्यांच्या पलीकडे जाऊन त्यांनी भूमिका बजावली परंतु या येवले यांना पुण्यामध्ये आणलं कोणी कारण या येवलेंचा या या जर पूर्वेता पूर्वे इतिहास बघितला तर सुरुवातीला त्यांना दोन हजार एक सालची जे ते काही एम पी एस सी पास झाले त्याच्यामध्ये ते म्हणे कर्णबधीर या कॅटेगरीतून ते पास झाले त्यानंतर त्यांना नागपूर विभागामध्ये सुरुवातीची सेवा देण्यात आली सेवा करत असतानाच काही वर्षातच त्यांनी आपले गुण दाखवायला सुरुवात केली त्याच्यामध्ये जमिनीचे घोटाळे आहेत नागपूर भागातच Uh, कोतवाल प भरती प्रकरणामध्ये प्रत्येकी काही लाख रुपये घेतल्याचं त्यांच्यावर आरोप होता एका वेळेला तर त्यांना लाच घेताना पकडण्यात आलं एवढं सगळं करत असताना त्यांना खास पुण्यामध्ये आणलं कुणी कशासाठी आणलं आणल्यानंतर जे काही त्यांनी इंदापूरमध्ये गोंधळ घातला अनेक जमिनींचं बेकायदा वाटप वाळू संबंध आणि इतर अनेक प्रकार त्याच्यामध्ये ते काही वेळा निलंबितही झाले निलंबित असताना त्याच्यामध्ये काही याच्यामध्ये उल्लेख आहे की त्यांना कार्यकारी काम देऊ नये म्हणजे जे त्यांनी पुण्यामध्ये बजावलं तसलं काम देऊ नये असं असतानाही इंदापूरमध्येही त्यांना सस्पेंड करण्यात आलं होतं इतरही अनेक आरोप आहेत असं असतानाही त्यांना पुण्यामध्ये आणलं गेलं पुण्यासारख्या शहर संवेदनशील शहरामध्ये आणताना कोणता विचार केला गेला हे आपल्याला माहिती नाही परंतु त्यांना पुण्यात आणलं गेलं विशेषतः अशा अधिकाऱ्यांच्या राज्य सेवेतील अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यासाठी बदल्या करण्यामध्ये जे गोंधळ होतात गडबड होते राजकीयचा त्याच्यावर हस्तक्षेप होतो म्हणून सर्वोच्च न्यायालयाने एका खटल्यामध्ये असं सांगितलं होतं की याच्यासाठी राज्यसेवा Uh, राज्य निवड मंडळ असेल त्याच्यामध्ये सगळे मंत्रालयातले वरिष्ठ अधिकारी असतात त्यांनी त्या अधिकाऱ्यांचं गुणावगुण तपासून त्यांना योग्य ती जागा योग्य त्या ठिकाणी नेमलं ने पाहिजे असं असतानाही या येवले यांना पुण्यासारख्या शहरात कसं नेमलं गेलं राज्य निवड मंडळ काय करत होतं त्याच्यातले अधिकारी काय करत होते त्यांनी हा निर्णय घेतला कसा हा निर्णय कुठल्या मंत्र्याच्या दबावाखाली राजकारण्याच्या दबावाखाली घेतला की आणखी कसा घेतला हे आता लोकांच्या समोर आलं पाहिजे आणि अशा अधिकाऱ्याला वारंवार पाठीशी घालणाऱ्या सदस्यांवर आणि ज्या कोणी राजकारण्याने यांचे बदले केले असतील किंवा बदली करायला दबाव आणला असेल त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे कारण असं झालं नाही तर सध्या असं दिसून येते की असे भ्रष्ट आणि कोणत्याही मार्गाने सेवेत घोटाळे करणाऱ्यांना करणारे लोक राजकारण्यांचे लाडकी असतात तेच पुण्यातल्या संजय सूर्यकांत येवले प्रकरणावरून दिसतंय आता तरी त्यामुळे याच्यात लक्ष घालून नेमकं काय झालंय याचा शोध घ्यावा अशी विनंती आम्ही राज्य शासनाला करत आहोत आता जोकासू एस या अत्याधुनिक जापनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज क्विक इन्स्टॉलेशन एनर्जी एफिशियंट नॉइजलेस ब्लोअर्स लो मेंटेनन्स या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एसटीपी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी कंपनी डेक्कन वॉटर ट्रीटमेंट प्रायव्हेट लिमिटेड